तर नमस्कार भावांनो, आज तुमचा भाऊ घेऊन आला एक नवीन प्रकारचा व्हिडिओ तुम्हाला घेऊन आला आहे. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा होता, लवकरच मी तुम्हाला मी दोन तुम्हाला पी एच डी फाईल तुम्हाला देत आहे, पण ते पी एच डी फाईल कसली आहे, मेनू कार्ड डिझाईन, बरोबर मित्रांनो. तुम्हाला बघू शकता, तुम्हाला हटकेत तुम्हाला एकदम तुमचा तुम्हाला घेऊन आला आहे. हं? आता तुम्हाला ही फाईल, तुम्हाला दोन फाईल भेटणार, तुम्हाला याच्यामध्ये दोन पी एच डी फाईल तुम्हाला भेटणार आहे, फ्री भेटणार ते तुम्हाला, नो कॉस्टिंग भेटणार याच्यात तुम्हाला. तुम्ही असं मार्केटमध्ये घ्यायला गेलं तुम्हाला फाईल कमी कमी पन्नास, शंभर, एकशे वीस अशी भेटते. तुमचा भाऊ तुम्हाला फाईल तुम्हाला फ्री देणार एकदम मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही. हं? आता तुम्हाला डिझाईन दाखवतो मित्रांनो तुम्हाला आता मी. आता ही पहिली डिझाईन केलेली मित्रांनो मी, ही पहिली पी एच डी फाईल आहे, पण ही पी एच डी फाईल नाही आहे, ही फक्त जे पी जी फाईल आहे. हे तुम्हाला दाखवा दाखवासाठी मी केलेली आहे. हं? तुम्हाला याची पी एच डी फाईल तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे मी, याच्यामध्ये काय यूज केले काय नाही तुम्हाला हे दुकान दाखवणार मित्रांनो मी. हं? आणि ह्या फाईलला दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे. हां, व्हिडिओ पूर्ण बघावा, व्हिडिओला कुठे स्किप करू नका. हं? तर बघू शकता मित्रांनो, कलर कॉम्बिनेशन किती भारी केलेले मी, काय यूज केले काय नाही तुमच्या भावानी, टिपनुसार तुम्ही केले मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हं? तर मित्रांनो कसं असतं माहिती का, मेनू कार्ड बनवण्यासाठी तुम्हाला का इमेजिंग का लागतं, काय घ्यायला लागतं, नंतर सेटिंग कशी का लागते, हे थाल्यांची कशी से, से, सेटिंग का लागते, नंतर हे जे नावं टाकले मी प्लेटच्या खाली कशी नावं तुम्हाला घ्यायला लागतात, त्याच्या खाली मी रेट टाकले हे कशी तुम्हाला घ्यायला लागतात, हे एका एका याच्यामध्ये घ्यायला लागतं मित्रांनो. हा माझा लोगो आहे, मी स्वतः डिझाईन केलेली मित्रांनो ही. हं? कारण की याचा अर्थ व्हायला पाहिजे समोरचा काय घेऊ शकतो आपल्याकडनं, काय नाही घेऊ शकत त्याच्यामध्ये. हं? आता हे कसं एवढं केलेलं मित्रा मित्रांनो मी याच्यामध्ये एवढे प्रकार त्यांच्याकडे भेटतात त्या हॉटेलमध्ये. हं? तर बघू शकता मित्रांनो, तुम्हाला दुसरी डिझाईन दाखवतो मित्रांनो. हं? ही दुसरी पी एच डी फाईल मित्रांनो, म्हणजे जे पी जी बी. हां, याच्यामध्ये एकदम कमी यूज केलं मित्रांनो मी, एकदम कमी केलं एकदम याच्यामध्ये. हं? बघू शकता तुम्ही, एकदम आटके डिझाईन केले मित्रांनो, असे नाही एकदम भारी प्रकारचे डिझाईन केले मित्रांनो. हं? हे पहा बघू शकता, एकदम भारी प्रकारे डिझाईन केले मित्रांनो मी. तुमच्यासाठी तुमचा बुक घेऊन येतोय, पण तुम्ही तुमच्या भावाला सपोर्ट करा पाहिजे मित्रांनो, एक लाईक एक शेअर असं करा पाहिजे मित्रांनो, आणि कमेंट यायलाच पाहिजे मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या खाली. हं? बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे पहा. चला मित्रांनो आपण व्हिडिओ स्टार्ट करूयात आपण. तुम्हाला आता मी पी एच डी फाईल दाखवत आहे मित्रांनो.
ही आहे पहिली डिझाईन. याच्यामध्ये मी साईज काय घेतली तुम्हाला ती सर्वात पहिले तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. मी तुम्हाला सर्वात पहिले मी साईज दाखवणार मित्रांनो, बघू शकता तुम्ही. ही साईज घेतली मी आठ अकरा घेतलेली आहे, तीनशेच्या रिव्ह्यू घेतलेले मित्रांनो मी. तर बघू शकता, तुम्हाला दाखवणार मी काय यूज केले, बॅनर कसं केलेले, काय काय त्यामध्ये टाकलं मित्रांनो, ते सगळं तुम्हाला दाखवणार मित्रांनो मी. बघू शकता मित्रांनो. हां, आता मी स्टार्ट करतो व्हिडिओ. हे बा बघू शकता, आता हे मी बॅकग्राऊंड घेतलेले, ते बॅकग्राऊंडमध्ये काय टाकले काय काय नाही तुम्हाला ते सुद्धा दाखवणार आहे मी. हा एक बघू शकता मित्रांनो, हे बा बघू, एकदम भारी. असं नाही तुम्हाला कुठे कॉपी करायला भेटणार, काहीच भेटणार नाही तुम्हाला, एकदम भारी भेटणार याच्यामध्ये. हे बा हा मी लोगो तयार केला मित्रांनो. हा लोगो तयार करायला मला कमीत कमी एक दिवस लागत मित्रांनो. एक दिवस का बं, कारण की त्या कस्टमर एकदम सोपा पाहिजे होता, पण हटके त्या लोगो पाहिजे. मी हा लोगो बनवला स्वतः, मी हा लोगो स्वतः मी बनवतो. मग याची सुद्धा पी एच डी फाईल भेटणार लवकरच तुम्हाला. तर कसा तयार केला कसं नाही, तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही काय चेंजेस करून तुम्ही समोरच्या पार्टीला तुम्ही देऊ शकता मित्रांनो. असं नाही तुम्ही काही याच्यामध्ये काही तुम्ही करू शकता, काही टेन्शन नाही. तुमच्या बघ तुमच्यावर काय ऑब्जेक्शन घेऊ शकणार नाही. असं तुम्हाला कोणीच मेनू कार्ड तुम्हाला दिलं नाही मित्रांनो, ते मेनू कार्ड तुम्हाला मी देणार आहे मित्रांनो. बघू शकताय पहा मी काय यूज केले काय नाही तुम्ही बघू शकता मित्रांनो. कसं मित्रांनो एकदम भारी प्रकार तुम्हाला द्यावं लागतं कमीत कमी, कारण मार्केटमध्ये आता ट्रेंड झालं मित्रांनो, का नाही जे ट्रेंड नाही त्यालाच मी तुम्हाला देतो मित्रांनो मी. बघू शकता तुम्ही, हे पहा एक एक तुम्हाला दिसत नाही मी काय टाकले काय काय नाही, फक्त मागे पुढे मित्रांनो. तर वाटत नको त्या मित्रांनो आपण हा आपला काय दाखवतोय काय दाखवत नाही. तर बघू शकता मित्रांनो, जेवढी मला मेहनत लागली तेवढी मेहनत तुम्हाला घेऊ शकता तुम्ही मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ तर पूर्ण बघू शकता मित्रांनो, का नाही. तुमच्या भावाला तुम्ही काय नाराज काय करणार तर नाही, तेवढा भाव तुमची गॅरंटी आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, हे पहा बघू शकता ना, एकदम भारी भारी शिकले मित्रांनो. हे तुम्ही प्रिंटिंगला बी टाकू शकता मित्रांनो, प्रिंटिंगला बी टाकू शकता तुम्ही मित्रांनो, प्रिंटिंगला बी. असं काही नाही तुमचा एकदम कॉपी करून देतोय, तुम्ही बी चेंज करू शकता. बा भरपूर तुम्ही चेंज करू शकता. हे बा हे बी तुम्ही चेंज करू शकता, हे बी तुम्ही चेंज करू शकता, तुमच्या हिशोबाने तुम्ही चेंज करू शकता. हा फक्त माझा लोगो आहे, तुम्हाला वाटलं तुम्ही ला कट करून टाका त्याच्यामध्ये, काही हरकत नाही आपल्याला.
तुम्ही हा फोटो वाटा, तुम्हाला कस्टमरला कधी हा फोटो आवडत नाही, तुम्ही दुसरा फोटो लावू शकता. नेटला भरपूर फोटो असतात. व्हेजचे व्हेज, नॉनव्हेजचे नॉनव्हेज तुम्ही टाकू शकता मित्रांनो. फॅमिलीचा फोटो टाकलाच पाहिजे प्रत्येक मेनू कार्ड प्रत्येकाने. थ्री डी मध्ये टाकायचा, कोणी ऑब्जेक्शन घेणार नाही आपल्यावर असं. आता हे कस्टमरला पाहिजे म्हणून आपण घेतलेलं आहे, बरोबर. आता हे त्यांच्या ह्या तीन प्रकारच्या थाल्या आहे. बघू शकताय बा, हे बी हे फोटो काढले मित्रांनो त्यांनी. हा, हे फोटो कॅमेऱ्यामधले फोटो आहे, त्यांच्या रिअल फोटो काढलेले मी सगळे मित्रांनो. हे फोटो काढलेले मित्रांनो मी, बघू शकता तुम्ही. हे बा, हे त्यांना एक टीप पाहिजे, त्यांना टीप बी सुद्धा टाकून दिली मी. कारण की hotel मोठी मित्रांनो, hotel मोठे असल्यामुळे त्यांचे ते बड्डेचे बी कार्यक्रम होता, नंतर त्यांच्या याच्यामध्ये जे छोटे मोठे कार्यक्रम असतात त्यांच्या इथे होऊ शकता मित्रांनो. म्हणून आपण ते टीप त्यासाठी टाकली होती मित्रांनो, ही टीप मी. बघू शकता. आता तुम्हाला दुसरी डिझाईन दाखवतो मित्रांनो. चला मित्रांनो, आपण दुसरी दुसरी पी एच डी फाईल बघू आता आपण. चला, आता हे तुम्हाला याची बी तुम्हाला साईज दाखवतो. ही एकदम शॉर्टकट मी बनवते मित्रांनो, मी एकदम शॉर्टकटमध्ये बघू शकता तुम्ही. हां, एकदम शॉर्टकटमध्ये डिझाईन मी बनवली आहे मित्रांनो. हे पहा, बघू शकता, बघू शकता तुम्ही डिझाईन बघू शकता तुम्ही. मी डिझाईन तुम्हाला दिलेली आहे, मी काय यूज केले काय काय नाही, बघू शकता. आता आता नेट हा फोटो तुम्ही नेटवरच घेतलेला मित्रांनो. बघू शकता. पण हे त्यांनी दिलेले आहे मला मित्रांनो, हे त्यांनी दिलेले आहे मला हे रेट सगळे, बघू शकता तुम्ही. हे बी तुम्ही चेंज करू शकता मित्रांनो, बरोबर. हे बी तुम्ही चेंज करू शकता. आपला व्हिडिओ असंच बघत राहा मित्रांनो, असेच तुमचे नवीन नवीन प्रकारे तुम्हाला व्हिडिओ भेटणार लवकरच तुम्हाला. कुठे स्किप करू नका, व्हिडिओला सपोर्ट करा आपल्या. हां, thank you मित्रांनो, चला धन्यवाद.